बिडारी कार्यकर्ते विरे करते. राजकारण तुम्ही जरूर करा, तुमचा पिंड आहे तो. पिंड कधी कोणाचा बदलावता येत नाही. भरपूर करा, पण सहा वाजता मतमोजणी संपली की साडेसहाला एकत्र चहा प्यायला शिका. दुश्मनाला जागेवर आग लावा, त्या लावून धरू नका, लावून धरू नका. लुटणारे लुटणारे, खाणारे खाणारे, तुम्ही हातानं बिडीला माग होऊ नका. तुम्ही तुम्ही बांध करून श्रीमंत होण्याचा प्रयत्नच करू नका, बांधावर जाऊच नका. सोडून द्या ते राजकारण, सोडून द्या, काहीच नाही, सोडून द्यायचं. सहाला मतदान संपलं, जाऊ द्या, करा तुम्ही राजकारण, तुम्ही काही फुकट करत नाही. करा, कितीही करा, हाना उड्या हाणायच्या तुम्हाला, पण म मतदान सहाला संपलं, साडेसहाला हॉटेल पुढे एकत्र बसलं पाहिजे, सगळ्यांनी गप्पा हाणल्या पाहिजे, हातात हात घेतला पाहिजे आणि गावातलं वातावरण दूषित न करता एकत्रित ठेवलं पाहिजे. यावर तुमचं मत काय? राजकारणाची पातळी इतकी खाली गेली महाराज, इतकी का तो दुसऱ्या पार्टीचा आहे म्हणून त्याच्या पोरीचं लग्न मोडायचं, इथवर लेवल गेली. हे लावून धरू नका, हे वरच्यांचं शिका. हे वरचे मुंबई दिल्लीवाले किती हुशार आहे का हो का चू. हा, दिवसभर किती माईकवर वाईट बोलू द्या, संध्याकाळी एकाच कोंबडी कुदणार, हो नाही चू नाही. हा, ते अशी पागल नाहीत लग्न मोडायला आणि वावर कापरायला. हुशार पहा नुसता, काल आणि आज लगेच बदल झाला का नाही, उद्या पहा तुम्ही सगळे एकमेकाची वा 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 वा. हारबीर घालून जो पडला तो आपलाच, आणि जो आला तो आपल्यातूनच गेलता. तुम्ही बसले गावात बिड्यावडीत हलकट क्वालिटी. मी गेलो असतो लग्नाला, पण तू आपल्या पार्टीचा नाही. तू नाही गेला तरी त्याच्या पोरीला पोर होणार, तो काय मते तू हे काय नेमकं आकडून मरायचं. आणि ऐंशी टक्के माणसांची हीच अवस्था झाली. आज सगळे कार्यक्रम कशावर चालू आहे महाराज? पार्टीवर. लग्न कशावर आहेत? लग्न कशावर आहेत? पार्टीवर आहेत. कोण नाही. हे तात्पुरतं आहे, हे सगळं सोडून द्या आणि एकत्र राहा, त्याच्यात मजा आहे. कारण गाव ते गाव आहे आणि दिल्ली ती दिल्ली आहे.